तर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये.
महाराष्ट्र गाई.
तर आज आम्ही अकॅडमीसनं आलेलो आहे साताऱ्याला. तर साताऱ्याला यायचं कारण म्हणजे आज जोंधळा काढायचा आहे आपला घरचा.
आपली ज्वारी काढणार आहे आज.
चार काढायचे आज.
गहू आहे आपली एक एकराचे ते काढायचे, बाकीचे वावर आम्ही काढूनच गेले. आता एकच वावर राहिले, ते दोघं काढतो आणि मग अकॅडमीला परवा जाईन.
आम्ही इथं होतो तेव्हा अकॅडमीला जायच्या अगोदर सगळी अर्धी वावरं काढून गेलेलो. घरात त्यांना त्रास झाला एक वावर काढायसाठी, त्यामुळे आम्ही एक दिवसात सुट्टी काढून आलो जोंधळा काढायला. तर चला वावरात जाऊया. मित्रांनो, हे आहे आमच्या मित्राचं वावर. पावणे पावणे तीन गुंठे ना रे? पावणे तीन गुंठे वावर आहे. ह्यांना ज्वारी किती गावली? फक्त तीस पेंड्या फक्त गावली. यंदा यंदाच्या वर्षी ज्वारी अजिबात नाहीये. तुला काय म्हणणं आहे? नाहीये ना ज्वारी यंदाच्या वर्षी?
काय? हो, यंदाच्या वर्षी ज्वारीचा रेट लय जास्त आहे, सगळीकडे तसंच रेट आहे.
ज्वारीचा रेट जास्त आहे तरी पण ज्वारी काय आलीच नाही.
ज्वारी बघा मित्रांनो तुम्ही केवढी चाल्या आणि लय
व्ह्यूज बघा, व्ह्यू बघा कसला भारी, जबरदस्त, खतरनाक. चला, लांब आहे वावर इथनं आपल्यापासून, एक किलोमीटर तरी लांब आहे घरापासून वावर. सहज सहज चला तर जाऊया. तर मित्रांनो वावरात पोचलेला आहे. एवढा जोंधळा काढलेला आहे घरातल्यांनी. ते बघा आपला मोठे तिथं घरातली काढतायत. भरपूर काढला, अजून थोडा अजून खूप राहिलाय. तर घ्यायचं आता काढायला. ए जेवायला आहे ना? एवढं खुश झालंय कुत्र.
तर मित्रांनो जेवण बिवून झाले, सूर्यदेव पण खाली गेलेत आणि आम्ही केली जाऊन उपटायला सुरुवात. तिकडं आजी उपटते, थोडा अंधार पडतोपर्यंत उपटणार त्या इथे इथे, आणि नंतर मग त्या जाणार जोंधळा. अजून एक दीड तासाचं राहिलंय, तर भेटू आपण झाल्यानंतर ना. तर मित्रांनो झालेला आहे आपला जोंधळा काढून, दिसतंय का नाही काय? तर हे बघा जोंधळा काढून झालेलं आहे, पूर्ण वावर काढून झालेलं आहे. ते आजी तिथे बसलेले आहेत. तर आता एक मिनिट, तर आता जातो आता घरी. आजीला गाडीवरनं घरी सोडतो, तर मी आहे गाडीवरनं घरी सोडतो आणि मग नंतर घरी गेल्यानंतर तुम्हाला पुढचे अपडेट सांगतो. ओके,
झालंय आमच्या ज्वारी काढून सगळी.
सगळा जोंधळा काढून झालेला आहे. <laughs>
दोनदा
चला तर घरी जाऊया आणि मग भेटूया.
जोंधळ्याला ज्वारी असते, ज्वारी म्हणते.
ओके, हे बघा, चला.
हा, तर भेटूया परत नवीन एका व्हिडिओ मध्ये.
अरे अरे तर जय जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण गावावर गावावरून जोंधळा काढून संध्याकाळी डायरेक्ट अकॅडमीला आलो.
डायरेक्ट अकॅडमीला आलो.
साताऱ्यात साताऱ्यात अकॅडमीला आलो. आता चाललोय आता ड्रायव्हिंग करायला. तर हा व्लॉग इथंच एंड करूया आपण, भेटूया दुसऱ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.